नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आम्ही आज काय आणलेलं आहे. हे बघून कोणाकोणाला समजलं असेल की याच्यामध्ये काय आहे. मंडळी गेस करा याच्यात काय असेल.
बॉम्ब बॉम्ब आहे बॉम्ब.
चला, खजाना आहे, खजाना खजाना आहे हा सर्वांचा फेवरेट खजाना आहे.
खजाना.
तर आता आपण मस्त
सोडूया. One two.
Wow, खजाना बघा, नमुना खजाना आहे, नमुना मंडळी. थांबा, झाडाखाली ढोल कुणाचा वाजती.
जांभूल पिकल्या झाडाखाली
हे बघा गाईज.
कशी वाटतात तुम्हाला मंडळी? जांभूळसाठी कमेंट झालीच पाहिजे.
हम्म.
वाव, एकदम नमुना आहे बघा, मस्त जांभूळ.
बघा जांभूल पिकल्या झाडा.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती, आहा हा ढोल वाजती वाजती ढोल वाजती, ढोल कुणाचा वाजती. जड आहे मंडळी आणि मला पाणी सुटले मस्त, असं वाटतं कधी का ते ओला होत तुका गेलता. हम्म. मस्त. फुगडी घालती. ना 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 ना. मंडळी तुम्हाला कशी वाटली? इकडे बघू शकता जांभळात आपण काढून घेतलेत मस्त.
चला.